Hello friends, so yes, good morning. माझी गुड मॉर्निंग तर एकदम भारी झालेली आहे. खूप छान मी अशी रेडी झाली आहे आणि कारण सांगते, इतकं छान आम्ही पॅलेसमध्ये थांबलेलो आहोत ना, म्हणून म्हणलं सकाळी उठावं आणि एक अर्धा तास फोटोशूट करावा. त्यामुळे मी छान छान आवरलेलं आहे. एक खूप सुंदर असा व्हिडिओ शूट करणार आहोत आणि फोटोशूटसुद्धा. मला ह्या सगळ्या गोष्टी खूप आवडतात, कारण पुन्हा पुन्हा अशा ठिकाणी आपण येत नसतो आणि मला नाही वाटत की पुन्हा आम्ही इथं येणार आहोत, कारण इतक्या साऱ्या उई कानातलं पडलं, कारण इतक्या सुंदर सुंदर गोष्टी आहेत ना इथं फिरण्यासारख्या. त्यामुळं मला असं वाटतं की पुन्हा पुन्हा व्हिजिट एकाच ठिकाणी द्यायला होणार नाही, त्याच्याऐवजी दुसऱ्या ठिकाणी एक्सप्लोअर करता येईल. त्यामुळं म्हटलं की ज्या ठिकाणी जातो ना त्या ठिकाणी जेवढ्या काही गोष्टी आहेत त्या पाहता येतील आणि घाई गडबड न करता निसर्ग किंवा तिथलं कल्चर, Food, सगळ्या गोष्टी छान छान एन्जॉय करता येईल, असा माझा म्हणजे नेहमीच हेतू असतो. एक मिनिट. खूप छान व्हिडिओ शूट केलेला आहे आम्ही आणि भरपूर सुंदर सुंदर फोटो काढले. आणि आम्ही सकाळी उठून आलो होतो, ब्रेकफास्ट केलेला नाही आहे. मुलं झोपली होती, म्हणलं त्यांना डिस्टर्ब करायला नको, काल भरपूर फिरलो ना, ते खूप टायर्ड होते, तर म्हटलं ते झोपलेत ना त्या वेळेत आपल्या आवडीचं हे काम करून यावं. आता आम्ही धावत पळत चाललेलो आहोत, कारण ब्रेकफास्टचा time maybe 9:30 10 o'clock maybe बंद होईल ब्रेकफास्ट. सो त्याच्या आधी आम्हाला पोहोचायला हवं. जवळच होता हा भाग, म्हणजे हॉटेलच्या एरियातच आहे, पण ब्रेकफास्ट न करता हे काम केलेलं आहे. आता मुलांना घेऊ, मुलं रेडी झाली असतील, कॉल केला होता तर ते उठलेत, रेडी होऊन बसलेत. खूप भारी वाटतंय मला तर. Oh my god, royal feel येते. त्यात असा हा ड्रेस घातलाय. आज छान व्हिडिओ शूट करायचा होता आणि इतकं छान लोकेशन होतं हे आम्हाला माहिती होतं, आम्ही पाहून ठेवलं होतं, त्यामुळं ड्रेस वगैरे थोडं ज्वेलरी वगैरे <laughs> घेतलेलीच होती. सो या एकटीच <laughs> नवरोबा कुठे ये ना. येस, ऑलमोस्ट मी पोहोचले. मुलांना घेते, ब्रेकफास्ट करते. इतकं भारी वाटतंय ना, मनच भरत नाही आहे फिरून इथं. जर मी इथंच या निसर्गात आम्ही फिरायला लागलो तर बाहेरचे एक दोन ठिकाण राहिले ते केव्हा फिरणार नाही का. आणि राजस्थानमध्ये अशा खूप छान छान गोष्टी आहेत ना, त्या आम्ही हळूहळू करणार आहोत. एका ट्रिपमध्ये एक गोष्ट.
राजस्थान तर खूपच सुंदर आहे आणि एका ट्रिपमध्ये हे फिरून होणारं नाही आहे, त्यामुळं जयपूर म्हणा, जैसलमेर म्हणा, उदयपूर म्हणा, ते आम्ही नंतर करू.
चला, तुमच्याशी बोलत बोलत पोहोचले सुद्धा. चला पटकन मुलांना घेते आणि पळते. ये कसले भारी शॉपिंग आहे ना.
Hi Poonam,
हॅलो, एवढी भूक लागली होती ना, आल्या आल्या ब्रेकफास्टवर आम्ही तुटून पडलेलो आहोत. आजचा ब्रेकफास्ट खूप भारी आहे, म्हणजे रोज वेगळा.
how is it Purva? And how about you, Honge?
त्याने एक मफिन खाल्लं. चला, 3 पराठे आहेत, गोबी, आलू, पनीर. सो मी पनीर पराठा मागवलाय आणि डोसा सुद्धा. खूप छान असा आमचा ब्रेकफास्ट झालेला आहे आणि मी आता हा घातलेला ड्रेस चेंज करणार आहे, कारण आम्ही पुन्हा बाहेर चाललोय फिरायला, तेव्हा कम्फर्टेबल क्लोथ खूप छान वाटतात नाही का, एवढं हेवी घालून मी नाही जाऊ शकत. 10 वाजलेले आहेत, तर अर्धा तासात आम्ही निघू.
आणि वेदर छान आहे ॲक्च्युली. वेदर एवढं असं हे नाही आहे.
हो हो, अरे Sunlight आहे पण अशी बोचणारी नाही आणि घाम येत नाहीये.
It is good. हां, घाम येत नाही आहे.
म्हणजे मी इतकं पळापळी केलीये किंवा फोटो व्हिडिओ केलेत ना, असं घाम नव्हता.
म्हणजे इतकं प्लिझंट वाटतंय ना. हां, वेदर खूप प्लिझंट वाटतंय.
मे बी ग्रीनरी पण आहे ना, त्याच्यामुळेही असू शकतं.
हो, ते पण आहे. यप,
पण काल किल्ल्यावर पण नाही वाटलं जाणवलं असं ड्रेस वगैरे भिजलेत घामानं असं काही नाही वाटलं.
नाही वाटलं एवढे. हो, मग काय.
हा, तापत होतं ऑफकोर्स दुपारी, भर दुपारी गेल्यामुळं.
या.
ऍक्च्युली ना साडी आणायला हवी होती, खूप भारी वाटलं असतं. पण ह्या वेळेला म्हटलं गोव्याला साडी घेऊन गेली होते, म्हटलं ह्या वेळेला ना माझ्याकडे असं छान ड्रेस पण होता आणि राजस्थानला येते म्हटल्यानंतर थोडाफार सूट होईल असं वाटलं, इथले जे कॅसल वगैरे आहेत म्हणून. सो हा घेऊन आले होते.
चला तर जे काही आम्ही सुंदर फोटोशूट आणि व्हिडिओशूट जे केलेलं आहे ना, ती क्लिप मी इथं ॲड कर.